आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सध्या आपण पाहतोय वातावरण जे ते महायुतीमध्ये खापर आपल्यावरती फोडलं जात आहे. अधिवेशन असलं तरी यामध्ये नाराजी आपल्याकडे पाहायला मिळते, काय सांगा?
नाही, माझ्यावर खापर फोडण्यामागचा उद्देशच मला नेमका कळला नाही. माझे प्रश्न साधे होते, माझ्या अपेक्षा साध्या होत्या. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी काही लोकांनी, माझ्या मित्रांनी नोटबुक तुला केली आणि त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमच्या राजकीय का कारकिर्दीला चार वर्षे पूर्ण होत आहेत, आता पक्षासाठी तुमची काय भूमिका असेल? त्यावेळेस मी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी नव्वद जागा लढवल्या पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सन्मान झाला पाहिजे. आता हे कार्यकर्ता म्हणून जर मी बोललो तर माझ्याच महायुतीतल्या दोन पक्षाच्या नेत्यांच्या पोटात पोटशूळ उठला. त्यामध्ये एक प्रवीण दरेकर आहेत, आणखी एक दोन जण आहेत, आणि ते थेट लायकी काढणं, अवकात काढणं, म्हणजे आमच्याकडे काही बँका नाहीत किंवा आमच्याकडे का फार भरमसाठ पैसा नाही, पण ज्या पक्षांनी महाराष्ट्राला एक दिशा दिली, ज्या पक्षांनी शिवशाहू फुले आंबेडकरी विचार जागवला, त्या पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्यांनी जर स्वतःची भूमिका मांडली असेल तर तुमच्या पोटात पोटशूळ उठण्याचं कारण नाही. मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. महायुतीमध्ये आम्ही समाधानकारक जागा, जो मी सांगितलं ऐंशी ते नव्वद जागा आम्ही लढलो पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. अर्थातच ते वरच्या पातळीवर ठरेल. आणि हेही सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरांसारखा एक ज्येष्ठ नेता जर महायुतीत सहभागी होत असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा, बाळासाहेब अशी लोकं एकत्र आली तर महाराष्ट्राला राजकारणाला एक वेगळी दिशा भेटू शकते.
पण लोकसभेमध्ये जर महायुतीचा निकाल पाहिला तर त्यामध्ये केवळ एक जागा मिळाली, तर कार्यकर्ता जर पक्षासाठी लढा देत असेल तर प्रदेशाध्यक्ष समज देण्याची चर्चा करतात.
नाही, प्रदेशाध्यक्षांचा तो अधिकार आहे, त्यांनी समज देणं, त्यांचं त्यांनी आम्हाला सूचना देणं हा नाही त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण साधारणपणे विदर्भात तुम्ही बघा, एकही लोकसभा आम्ही लढवली नाही. उत्तर महाराष्ट्रात आम्ही एकही लोकसभा लढवली नाही. मराठवाड्यामध्ये दोन जागी लोकसभा लढवली, धाराशिव आणि परभणी, त्यामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर आज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला असेल तर तो तेवढ्यापुरता, पश्चिम महाराष्ट्रापुरता तुझं मर्यादित राहू नये. त्याच्यामुळे लोकसभेला एकही जागा विदर्भात नसलेल्या पक्षाला विधानसभेमध्ये जास्तीत जागा, मी तर दोन जागे दोन जिल्ह्यासाठी नऊ जागा मागितल्यात, वाशिम आणि अकोला. यवतमाळमध्ये आमची ताकद आहे, वाशिममध्ये ताकद, अकोला, बुलढाणा, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, शेवटच्या पूर्व विदर्भापर्यंत ताकद आहे. त्याच्यामुळे विदर्भाकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही पक्षांनी. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की प्रादेशिक जर विचार केला तर प्रत्येक प्रादेशिक भागामध्ये पंचवीस पंचवीस जागाचा फॉर्म्युला असावा, निदान बावीस बावीस जागा तरी लढता याव्या, जेणेकरून आम्ही अठ्ठ्याऐंशी नव्वद जागा लढू आणि चांगल्या पद्धतीने पुढे येऊ.
तर ऑर्गनायझरमधून तुमच्यावरती टीका करण्यात आली होती, मात्र जर एक जागा निवडून येते तर उर्वरित ज्या चार जागा होत्या तिकडे महायुतीचा सपोर्ट मिळाला नाही असं तुमचं वक्तव्य आहे.
नाही, मी त्याची त्याबद्दलची भूमिका पूर्वीच माझी स्पष्ट केलेली आहे, त्यावर आता मी अधिक भाष्य करू शकत नाही. फक्त माझं मन इथं दुखतंय की एवढ्या मोठ्या पक्षाला एक नऊ पैकी चार जागा मिळतात आणि एकाच जागी आमचा विजय होतो, तीन जागी आम्हाला पराभव चाखावा लागतो. त्याच्यामुळे साहजिक आहे, कार्यकर्ता म्हणून माझ्या भावना व्यक्त करण्याचा मला अधिकार आहे. फक्त जे लोकसभेमध्ये घडलं किंवा जे लोकसभेमध्ये आमच्यासोबत घडवलं गेलं असेल अप्रत्यक्षपणे, त्याची पुनरावृत्ती विधानसभेत होऊ नये.
बरं, पुनरावृत्ती विधानसभेत होईल तुम्ही म्हणतात, ऐंशी नव्वद जागेवरती तुम्ही ठाम आहे म्हणतात, ऐंशी नव्वद जागेसाठी राष्ट्रवादीला मिळणार का महायुतीतून, तुमचं काय मत?
महायुतीने द्याव्या अशी माझी अपेक्षा आहे. माझ्या भावना व्यक्त करण्याचा मला अधिकार आहे. फक्त जे लोकसभेमध्ये घडलं किंवा जे लोकसभेमध्ये आमच्यासोबत घडवलं गेलं असेल अप्रत्यक्षपणे, त्याची पुनरावृत्ती विधानसभेत होऊ नये.
बरं, पुनरावृत्ती विधानसभेत होईल तुम्ही म्हणतात, ऐंशी नव्वद जागेवरती तुम्ही ठाम आहे म्हणतात, ऐंशी नव्वद जागेसाठी राष्ट्रवादीला मिळणार का महायुतीतून, तुमचं काय मत?
महायुतीने द्याव्या अशी माझी अपेक्षा आहे. नाही तर मग त्यातून काय पर्याय निघतो हे पण लक्षात येईल. आणि जर खूपच कमी जागेवर बोळवण होत असेल तर कार्यकर्ता कुठलाही राष्ट्रवादीचा हे सहन करणार नाही. अमोल मिटकरीच नाही, कुठलाच कार्यकर्ता सहन करणार नाही.
बरं, जागा वाटपावरून तुम्ही आता म्हणतात की ऐंशी नव्वद पेक्षा कमी मिळाली तर नाराजीच आहे, मात्र तुमचा आता सूर हा नाराजीचा आहे. सचिन अहिर यांनी सुद्धा तुम्हाला पेढा भरवलाय, परत तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून काही तुमची पावलं असणार आहेत का?
माझा प्रश्नच नाही. अजितदादा पवार नावाची व्यक्ती महाराष्ट्रात जोपर्यंत आहेत तोपर्यंत Amol Mitkari जागचा करून हलणार नाही. राहिला प्रश्न पेढा भरवण्याचा, त्यांच्या लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेला चांगले मतं मिळाली, चांगल्या त्यांच्या जागा आल्या म्हणून त्यांनी मैत्रीपोटी मला पेढा खाऊ घातला. ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या विरुद्ध महायुतीचा निकाल विधानसभेत लागेल त्यावेळेस याच ठिकाणी अधिवेशनामध्ये मी सचिन भाऊंना सुद्धा पेढा भरवेल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari आणि आपण पाहतोय की एकंदरीत संपूर्ण जे राष्ट्रवादी खाप राष्ट्रवादी काँग्रेसवरती लोकसभा पराभवाचं जे खापर फोडण्यात आलेलं होतं त्याचं स्पष्टीकरण त्यांनी आता या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती दिलं. शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जे खापर फोडलं त्याचं प्रत्युत्तर जे ते विधानसभेत दिलं जाईल.